चला नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. शहरात सगळे जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या सगळे पटपट लाईव्हमध्ये, कारण आता सांगायची तर गरज नाही, सगळे पटकन येतातच लाईव्हमध्ये तसं. कारण आज थोडं इम्पॉर्टंट पण सांगायचं आहे लाईव्ह स्ट्रीमच्या बाबतीत, की लाईव्ह स्ट्रीमचे उपयोग काय, लाईव्ह स्ट्रीम केल्यामुळे काय होतं आहे, हे मी स्वतः अनुभवलेल्या गोष्टी, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर करायच्या त्या पण. कारण आपल्यामुळं कोणाचा जर उपयोग येत असेल तर सांगायला काही हरकत नाही. आता लाईव्ह येण्यावर आहे, किती येतात ते बघू. अजून तर एक यायला चालू झालं आहे तसं, एक तर आलेलं आहे. कारण लाईव्ह स्ट्रीमचा फायदा खूप आहे. बघू आता लाईव्हमध्ये जॉईन होणार किती होतं ते बघू. सध्या तर एक जॉईन झालेलं आहे. जे पण आलेले नवीन त्यांनी एक कमेंट पण करा सगळ्यांनी. असं काही नाही की कमेंट नाही करायची म्हणून, कमेंट पण करा आणि लाईक पण करा. MS21 gamer, Ram Ram Patil, Ram Ram. 15 50 तर झाले तर चला या पटापटा लाईव्हमध्ये व्हा जॉईन सगळे, कारण थोडं इम्पॉर्टंटच सांगायचं सगळ्यांना की तुमच्या फायद्याच्या गोष्टी आहेत काही. 50 झाले सध्या जॉईन. काय सांगायचं बाबा, लाईव्ह जे लाईव्ह स्ट्रीम करतो मी सध्या, म्हणजे लाईव्हला येतो आहे, त्याचा इफेक्ट काय होतो यूट्यूब चॅनलवर हे पण सगळ्याला शेअर करायचं. कारण मी बऱ्याचशा गोष्टी अनुभवल्यात त्या, की लाईव्ह स्ट्रीमचा उपयोग काय आहे, त्याचा फायदा काय होतो आहे हे पण सांगायचं सगळ्याला. ते आज ठरवलंच होतं, कारण सगळ्यासोबत शेअर केल्यामुळे जर कोणाचा आपल्यामुळे जर फायदा होत असेल तर सांगायला अडचण नाही काही. ते सगळ्यांसोबत शेअर करायचं आहे आज. 121 आलेले सध्या. बघू अजून हायेस्ट किती येतात त्याच्या ह्याच्यावर आहे. तसं नाही, जेवढे येतील तेवढ्याला तर सांगणारच आहे मी. नंतर पण लाईव्ह बघतात सगळे नंतर परत लाईव्ह एंड केल्यानंतर, कारण लाईव्हचा वॉच टाईम पण बराच जातो आहे नंतर. नवीन कोण कोण आले त्यांनी एक एक कमेंट करा चांगली. जे पण नवीन आलेले त्यांनी एक एक कमेंट करा. नंतर आपल्याला लाईव्हला म्हणजे बोलायला स्टार्ट करू, आपला जे विषय मेन विषय आहे ते पण बोलायला स्टार्ट करू आपण नंतर. जे पण नवीन आलेले त्यांनी चॅनलला सगळ्यांनी आधी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. नवीन कोण कोण आहे आज चॅनलवरती? नवीन आलेलेच वाटतं, पैसे आलेलेच असतील तसे लाईव्हला तर. पण जे कमेंट करतील ते करतील, नाही जर केले तर आपण आपलं बोलायला जर स्टार्ट करणारच आहे तसं.
184. आज बराचसा आकडा वाढणार आहे आपला, कारण काहीतरी म्हटलं की बरेच जण लाईव्हला येणारच आहेत आणि सबस्क्रायबर पण वाढणारच आहेत आपले. कारण प्रत्येक लाईव्हला तर आपले नाहीतरी असे बी सबस्क्रायबर आपले असे दिवसाला जवळपास 400, 500, 1000 ते 1000 पण वाढतात ते, कारण ते आता व्ह्यूजवर आहे व्हिडिओच्या. कारण जुने जे व्हिडिओ होते ते बऱ्यापैकी ग्रो व्हायला लागलेत परत अजून एकदा, आणि ते व्हिडिओ ग्रो व्हायला लागले की नंतर त्याचे सबस्क्रायबर व्ह्यूज पण आपले काउंट व्हायला लागले बऱ्यापैकी. 196. चला, नवीन कोण कोण आहे त्यांनी पण कमेंट करायचं आणि लाईव्हला सगळ्यांनी लाईक पण करायला विसरू नका. अमित कदम नमस्कार, नमस्कार बाबा. तर हा मेन मुद्दा आपला लाईव्हचा इफेक्ट असा आहे बाबा ना की ज्यावेळेस मी चॅनल स्टार्ट केलं होतं त्यावेळेस लाईव्हला यायचा प्रयत्न बरंच करतो, मला पण आयडिया नव्हती त्यावेळेस की ज्यावेळेस 1000 सबस्क्रायबर होतात त्याच्यानंतर आपल्याला लाईव्हला येता यायला जमतं. पण मी ज्यावेळेस 400-500 सबस्क्रायबर झाले, व्ह्यूज बऱ्यापैकी गेले, त्यानंतर मी लाईव्हला यायचो बघायचो. कारण मी यूट्यूबला बरं आपले फेसबुकला बऱ्याच वेळेस लाईव्ह आलेलो होतो. म्हटलं लाईव्ह आल्यानंतर काहीतरी वेगळं बोलता येईल असं म्हणजे लाईव्हमध्ये. पण बऱ्याच वेळेस ट्राय केलं पण काही लाईव्हला म्हणजे येताच आलं नाही, पण तिथं खाली नाही म्हणून परत म्हटलं ठीक आहे. परत नंतर मी दुसऱ्या एक जण यूट्यूब जे वापरत होता त्याला विचारलं लाईव्ह 550वरचा आकडा डायरेक्ट 150वर आला. ठीक आहे, ते जे येतील जे नंतर अजून परत. नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय कर, कारण बरेचसे पब्लिक आले ते त्याच्यामुळे मध्येच एंड करता आलं ते. बघू तरी पण अजून कनेक्ट होते तसे सगळे येतातच आपल्या लाईव्हमध्ये. कारण ज्यावेळेस मी विचारलं त्याला की आपल्याला लाईव्ह कसं काय करता येत नाही यूट्यूबला, कारण मला फेसबुकला जी सवय होती, कारण फेसबुक IDवर माझी मोठी ID असल्यामुळे बऱ्याच वेळेस लाईव्ह आलो मी. नंतर मग तो बोलला की 1000 सबस्क्रायबर ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेस लाईव्ह स्ट्रीम करता येईल. बरं ठीक आहे म्हटलं, पण 1000 सबस्क्रायबर कसे पूर्ण व्हायचे? बरेचसे व्हिडिओ टाकले मी, म्हणजे जवळपास 500 प्लस व्हिडिओ झाले ते माझे, तरी पण 1000. नंतर मग एक बरंच चांगल्यापैकी तो व्हिडिओ मी सकाळी 7 वाजता टाकला होता. 7 ते 8च्या दरम्यान कधी पण व्हिडिओ टाकताना तुम्ही सकाळी सकाळ सकाळी एकतर टाकायचं 7 ह्या टायमिंगमध्ये आणि संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान, हे दोन जे टायमिंग असते तर कारण सगळे जे आपण आपल्या जे बाहेर बसलेलं असते त्या टायमिंगला कोणी ना कोणी रील्सवरच सगळ्या ह्या म्हणजे बघत असतात, कारण आता लाँग व्हिडिओ बघायचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. त्याच्यानंतर मी सकाळचा व्हिडिओ टाकला होता 7 वाजता, नंतर मी जॉबवर गेलो. जॉबवर गेल्यानंतर 10 वाजता एकदा व्हिडिओ बघितला, त्यावेळेस काहीतरी 700-800 व्ह्यूज झाली होती आणि तो फर्स्ट व्हिडिओ होता म्हणजे चांगला बऱ्यापैकी चालत होता पुढं. नंतर 800 झाल्यानंतर म्हणलं ठीक आहे. त्यावेळेस काहीतरी माझे 3 का 4 त्या व्हिडिओला सबस्क्रायबर वाढले. एवढं भारी वाटलं की त्या व्हिडिओ एका व्हिडिओला आपले 4 सबस्क्रायबर वाढले. <clears throat> मग नंतर म्हणलं जाऊ दे आता थोडंफार तर काहीतरी ग्रो व्हायला लागलं. नाही तर त्या दिवशी मी त्या दिवसापासून मी व्हिडिओ टाकायचं बंदच करणार होतो. कारण 4 दिवस असे गेले की त्या 4 दिवसात व्हिडिओला माझ्या कुठं 60 व्ह्यूज, कुठं 50 व्ह्यूज, कुठे 40 व्ह्यूज असेच गेले ते. त्याच्यामुळं म्हटलं आता काय व्हिडिओ टाकण्यात काय, मग तरी 6000 प्लस गेल्यानंतर एक 6000 गेल्यानंतर भारी वाटलं. म्हणलं आता आपल्या 1000 सबस्क्रायबर एक कधी कंप्लीट होणारच आहेत. परत नंतर 12 वाजता एकदा चेक केलं मी. ज्यावेळेस परत ज्यावेळेस मी 12 थोडा नेटवर्कचा इश्यू यायला लागला, त्याच्यामुळे थोडं बाहेरचा इश्यू यायला लागला, त्याच्यामुळे थोडं बाहेर <clears throat> ज्यावेळेस मी 11 वाजता ज्यावेळेस व्हिडिओ माझा चेक केला तर आता जास्त काय लांब तर म्हणून नंतर मी 1-1:30च्या दरम्यान बघितलं तर प्लस आणि आपले 1100 सबस्क्रायबर पूर्ण झाले. एवढं भारी वाटलं कारण आपला व्हिडिओ आपला कुठंतरी पळाला आहे. त्या व्हिडिओ थोडा नेटवर्कचाच प्रॉब्लेम यायला लागला. मोबाईल कुठं ठेवलं? नेटवर्क भंगार कार्ड चालायला लागलेत ना. काम असेल काहीतरी बोलायचं असेल त्यावेळेस नेटवर्कचा प्रॉब्लेम देते. चालू झालेले आहे. तर नंतर मग मी व्हिडिओ टाकत गेलो. आत्ता ह्या महिन्यापासून तर एक महिन्यापासून स्टार्ट केलं मी की म्हटलं लाईव्हमध्ये काय बोलतच नव्हतं, म्हणजे फक्त यायचो आणि नंतर आपलं 3000 काहीतरी माझे सबस्क्रायबर नव्हतं की आपण हे करा म्हणून. नंतर एक दिवशी ठरवलं आज काहीतरी बोलायचं मध्ये. ज्यावेळेस त्या दिवशी केला मी त्यावेळेस 500 ते 600 व्ह्यूज झाले. म्हटलं आपल्या दिवसाला 10 पण सबस्क्रायबर वाढत नाही, 4-5 सबस्क्रायबर वाढतात कधी कधी. लाईव्ह आल्यानंतर आपले कधी एवढे म्हणजे सबस्क्रायबर कसं काय वाढले? किती लाईव्हला बघू आता, कारण मध्येच नेटवर्क पण कॉल हे आला, इश्यू आला, परत कॉल पण आला एक, त्याच्यामुळं थोडं लाईव्हमध्ये हे झालं.
नंतर पहिले लाईव्हला माझे 10 सबस्क्रायबर वाढले. त्याच्यानंतर म्हटलं अजून पण ट्राय करू आपण दुसऱ्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी ट्राय केलं तर त्या स्ट्रीममध्ये पण काहीतरी 15 का 16 वाढले नंतर. मग नंतर ट्राय म्हणलं आता दररोज दोन वेळेस लाईव्ह यायचं आपण. मग त्या डेली दोन वेळेस पाहिलं म्हणजे असं तर नाही होणार की शॉर्ट व्हिडिओमध्ये आपली लाईव्ह स्ट्रीम कसं काय जाईल म्हटलं, कारण आपण तर लाईव्ह इकडे मोठ्या ह्याच्यात येतो आहे, कारण टायमिंग पण भरपूर पडतो आहे आणि लाईव्ह शॉर्ट व्हिडिओमध्ये कसं जाणार आहे. पण मला दुसऱ्या दिवशी पण तशीच कमेंट पडली की मी तुमचा लाईव्ह शॉर्टमध्ये पाहिला म्हणून इकडे आलो म्हणजे. मग नंतर ठीक आहे म्हटलं, दुसरे मग कंटिन्यू लाईव्हला चालू केलं. मग जसं जसं मी लाईव्हला येईल तसं तसं माझ्या चॅनल एवढं ग्रो झालं की नंतर जे पेंडिंगमध्ये जे आपले व्हिडिओ होते की कमी पळालेले होते, कधी 4000 होते, कधी 5000 होते, ते व्हिडिओ सगळे 10,000 प्लस, 15,000 प्लस, कधी म्हणजे काही काही ते पार एक दोन व्हिडिओ इतके जवळपास मिलियनपर्यंत गेले ते व्हिडिओ. मग तसं मग चॅनल पर ग्रो होत चाललं. नंतर मग लाईव्ह मी आता डेली तुम्ही तर बघताय, कारण मी दोन वेळेस लाईव्ह येतो. जसं कधी दुपारी टाईम भेटला तर दुपारी येतो आणि संध्याकाळी तर डेलीच येतो मी, कारण सगळ्याला माहिती 9च्या नंतर मी लाईव्हला असतोच. मग जसं जसं आपलं लाईव्हचं प्रमाण वाढवतील, कारण यूट्यूब पण बघत आहे की ओरिजिनल चॅनल आहे का, आणि जसं आपलं आपलं फेस दाखवतो तसं चॅनल ग्रो होतं आहे आपलं, आणि नवीन नवीन सबस्क्रायबर वाढतात, व्ह्यूज वाढतात आहे, परत कमेंट पण वाढतात आणि चॅनलवरती आपले म्हणजे इम्प्रेशन जे असतं इम्प्रेशन पण वाढते, कारण प्रत्येक लाईव्हच्या नंतर एक इम्प्रेशनचं बी असतं, इम्प्रेशन किती येतात लाईव्हला, प्रत्येक लाईव्हला. म्हणजे असं बराचसा फायदा आहे लाईव्हचा, कारण ज्यांचं पण 1000 सबस्क्रायबर झालेले असतील त्यांनी लाईव्ह स्ट्रीम करायला काहीच हरकत नाही. पण कारण बरेचसे जण सांगत नाहीत की असं लाईव्ह या म्हणून, कारण माझ्या बाबतीत जे अनुभव झालेला आहे मी सगळ्यासोबत आज शेअर केला तो. कारण आपल्याला काय असते की आपल्यापाशी काही जर नवीन भेटलं तर सांगायला काहीच हे नाही ना, कारण आपल्याला बरेचसे कमेंट पडतात की म्हणजे चॅनलला एवढे सबस्क्रायबर कसं काय वाढले. आपण म्हणजे काही जण सांगतात की मी व्हिडिओ टाकले असं काही, कारण माझे जे बरेचसे सबस्क्रायबर वाढले ते लाईव्हमधून पण वाढलेले आहेत. लाईव्हमधून वाढायचे म्हणजे ते व्हिडिओमध्ये जे व्ह्यूज दिल्यानंतरच वाढलेले आहेत, पण आपण ज्यावेळेस लाईव्ह येतो त्यावेळेस आपले बाकीचे व्ह्यूज व्हिडिओ पण असे ग्रो होत चालते. असं वाटायला लागलं की आज लाईव्ह स्ट्रीमच बंद करावं, लाईव्ह रिकनेक्टिंग असं वाटतंय, कारण जेवढे आपले जे सपोर्टर आले ते तेवढे म्हणजे ते लाईव्ह एंड झालं म्हणूनच गेले काय काय माहिती. बघू तरी आज जर आले तर बोलायला तर आपण आहेत. <clears throat> चला आता नवीन नवीन <clears throat> Gavhane Manisha के क्षीरसागर आहेत का ज्यांनी कमेंट केले ते आहे म्हणजे लाईव्हमध्ये आहेत का, बघतात का त्यांनी नंतर ते ठीक आहे. नंतर नवीन जे आपले कमेंट केलेले त्यातले कोण कोण आहेत लाईव्हमध्ये अजून, कारण जे नेटवर्कचं जे प्रॉब्लेम आला त्याच्यामुळे काहीच करता येत नाही, मध्येच रिकनेक्टिंग पडलेले बरेच वेळेस.
त्याच्यामुळे आपल्याला बरेच, कारण मध्येच रिकनेक्टिंगला पडलं की मग जास्त वेळ थांबत नाही. कारण बरेच जण काहीतरी मी कॅप्शनला वगैरे टाकलेलंच आहे तसं की लाईव्ह कशा कशा संदर्भात बनवतो. आज लाईव्हला पण 6 जण आहेत. आज लाईव्ह म्हणजे सगळं म्हणजे हेच झालं, कारण 550 ते 600 जण लाईव्हवर आले, पण ते नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे सगळे म्हणजे पब्लिक आपली गेली. ज्यावेळेस आपण लाईव्ह पण बनवतो ना, त्यावेळेस आपला व्हिडिओ जे बोले व्हिडिओला व्ह्यूज एवढे लाईव्हला व्ह्यूज येतात सगळे. त्याच्यामुळे जे काही कोणी नवीन असेल तर त्यांनी लाईव्हचं बरंचसं ट्राय करा. जरी बोलता येत नसेल पण लाईव्ह येता येते, कारण पब्लिकला काहीतरी बघायला असलं, काहीतरी ऐकायला असल्यानंतर सगळे थांबतातच आहे. असं नाही की प्रत्येकजणच. कारण आता सोशल मीडिया बऱ्यापैकी म्हणजे सगळं सोशल मीडिया चांगलं पण तेवढंच आहे, कारण काही काही जे यूट्यूबच्या याच्यावर बरेचसे मोठे आता क्रिएटर तर सगळे यूट्यूबवरच आहेत. कारण त्यांनी कसं चॅनल, त्यांचे जुने चॅनल आहेत बरेचसे, त्याच्यामुळे ग्रो झालेले सगळे. आणि ते मी माहिती पण खूप चांगली देतात बरेचसे. पण खूप खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे नेटवर्कचा तो प्रॉब्लेम खूपच आहे. आज न सांगता आपल्याच्या केलं, न सांगता दररोज सांगून पण कधी कधी जास्त होत नाही. त्याच्यामुळे बरेच सपोर्ट पण लागत आहे. सपोर्ट सगळ्यात सपोर्ट महत्त्वाचा आहे, बाकी काहीच नाही. जर सपोर्ट जर भेटला तर प्रत्येकजण पुढं चालतो आहे, आणि नाही जर सपोर्ट भेटला तर कोणीच नाही मग. कारण आपण जर मेहनत केली तर सपोर्ट पण भेटतो, असं नाही की भेटत नाही. कारण त्याला मेहनत पण करावं लागते. असं काही आपल्याला काही सबस्क्रायबर व्ह्यू शॉर्ट जर व्हिडिओ टाकत असेल तर शॉर्ट पण कधी 4-5 दिवसाला कधी व्हिडिओ एखादा टाकला, 8 दिवसाला टाकला, कधी महिना टाकला, तसं चॅनल चालतच नाही ना. कारण ते पण चॅनल असं त्याला गाडी एक महिन्याला कधीतरी चालू केली आणि आपण जर कुठं घ्यायचं म्हटलं तर गाडी ॲव्हरेज देणारच नाही तशी. तसं कुठं महिन्याला 2 महिन्याला जर व्हिडिओ टाकला तुम्ही तर नाही चालणार चॅनल. असं चॅनल जास्त म्हणजे लाँग व्हिडिओला नाही होत, कारण लाँग व्हिडिओला म्हणजे रँकमध्ये बसायला भरपूर त्याला मेहनत करावी लागते लाँगला. आणि जर शॉर्ट व्हिडिओ, कारण आता बरेचसे क्रिएटर पण बघा तुम्ही, आता मोठा मोठाले जे आहेत ते पण शॉर्ट व्हिडिओ बनवायला लागले, कारण यूट्यूबने फीचरच तसं आणलेलं आहे. आता लाँग व्हिडिओला आता जास्त तर शॉर्टच टाकते, कारण.